जगद्गुरु श्री Sant Tukaram Maharaj Palkhi सोहळ्यातील आज मानाच्या अश्वाचं दुसरं रिंगण पार पडतंय. इंदापूर तालुक्यातील या कदम विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा सोहळा पार पडतोय. डोळ्याचं पारणं फिरणारा असा हा सोहळा इंदापूर शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या सौ कस्तुरबाई श्रीपती कदम विद्यालयात मैदानात पार पडतोय आणि हा सोहळा पाहण्यासाठी वारकऱ्यांनी हजारोंची गर्दी केली आहे. देहूतून प्रस्थान झाल्यानंतर या पालखी सोहळ्यातील महत्त्वाचा क्षण असतो तो म्हणजे मानाच्या आसवांचं गोल रिंगण. पहिलं रिंगण हे इंदापूर तालुक्यातील बेडवाळीत पार पडतं आणि त्यानंतर दुसरं गोल रिंगण हे इंदापूर शहरातील या मैदानावरती पार पडतं. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण मराठा नजरा लागलेल्या असतात. या सोहळ्यात झेंडेकरी, हंडा, तुळशी, वृंदावन घेतलेल्या महिला, विनेकरी, पोलीस, प्रशासकीय अधिकारी, टाळकरी, पकवाजे यांनी भक्तिमय वातावरणात प्रदक्षिणा घातल्यानंतर या रिंगण सोहळ्यातील मानाच्या अश्वांपैकी एक असणारा बाभळगावकरांचा अश्व पुढे धावला आणि या अश्वावर स्वतः संत जगद्गुरु तुकोबाराय बसलेले असतात अशी वारकऱ्यांची धारणा आहे. त्याच्या पाठीमागे मोहिते पाटलांचा अश्व धावतो, यावर चोपदार बसलेला असतो आणि संत तुकोबारायांच्या पालखीला प्रदक्षिणा होतात. चोपदार बसलेल्या अश्वानं बाभळगावकरांच्या अश्वाला शिवलं की हा सोहळा पूर्ण होतो. यानंतर अश्वांच्या टापांची माती मस्तकी लावण्यासाठी वैष्णवांची एकच झुंबड या ठिकाणी उडते आणि या ठिकाणी आपण पाहतोय की हे जे वारकरी आहेत, हे जे या ठिकाणी जमलेले वैष्णव आहेत, ते कपाळी मस्तकी माती लावण्यासाठी या ठिकाणी मैदानामध्ये उतरत आहेत. ज्यावेळी हा रिंगण सोहळा पार पडतो त्यावेळी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महिला, या ठिकाणी उपस्थित असणारे पोलीस बांधव देखील फुगडी घालून हा ऐतिहासिक क्षण जो आहे, एक आनंदमय क्षण जो आहे तो या ठिकाणी साजरा करतात. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याला या अश्वरिंगणाची शेकडो वर्षाची परंपरा असून तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातील दुसरा जे गोल रिंगण आहे ते इंदापूर शहरातील या मैदानात आता पार पडलेलं आहे.